नांदगाव. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते. या कवी सुरेश भटांच्या कवितेतून माणसाचे जीवन खरं तर खूपच खडतर आहे. मृत्यूनंतरच त्यातून सुटका होते याचा प्रत्यय येतो. मात्र माणसाच्या मृत्यूनंतरही सुटका नशिबी नसल्याचा प्रत्यय सध्या नांदगाव नगर परिषद आरोग्य विभागाच्या अक्षम्य अशा दुर्लक्षामुळे नांदगावकरांना येत आहे. काल दिनांक चोवीस पंचायत समितीचे माजी सभापती डॉक्टर वाय जी जाधव यांच्या मातोश्री सत्यभामाबाई जाधव यांचे निधन झाले. त्यांच्या अंत्ययात्रेप्रसंगी स्मशानभूमीत वीज पुरवठा नसल्याने गडद असलेल्या अंधारात अंत्यविधी करण्याची वेळ जाधव कुटुंबियावर आली. चारचाकी वाहनाचे हेडलाईट व मोबाईलच्या फ्लॅश लाईटमध्ये हा अंत्यविधी उरकावा लागला. अंत्यविधीसाठी आलेल्या अनेकांना ते खटकले व काहींनी तसे बोलूनही दाखवले. अंत्यविधी प्रसंगी गेलेल्या व्यक्तीच्या चांगल्या वाईट गुणांची चर्चा करत स्मशानभूमीत निरोप दिला जातो. मात्र नांदगावच्या स्मशानभूमीची दुरावस्था व नगर परिषदेचे या स्मशानभूमीकडे असलेल्या दुर्लक्ष याची जास्त चर्चा करत अंत्यदर्शन करण्यात आले. वेळोवेळी स्मशानभूमीची स्वच्छता आवश्यक असते, मात्र स्वच्छतेचा दूरपर्यंत लेशही इथे नसतो. मृतदेहाला अग्निडाग देण्यापूर्वी लाकडे रचण्यासाठी येथे कटडेही नाही. जे अँगल तेथे लावले तेही सरळ नाही. पाणी योजना तेथे राबवलेली नसल्याने अंत्यविधी प्रसंगी लागणारे पाणीही तेथे उपलब्ध नाही. हातपंप आहे, मात्र उन्हाळ्यामुळे या हातपंपास पाणी नसल्याने देखील मोठी गैरसोय होते. कायमस्वरूपी वीज पुरवठा नसल्याने दिवाबत्तीची सोय नाही. अशा अनेक नागरी सुविधांचा अभाव या स्मशानभूमीत जाणवला. अंधारात अक्षरशः चाचपडत चाचपडत तिथे अंत्यविधी उरकावा लागला. अंत्यसंस्कारासाठी जाणाऱ्या रस्त्यावरील विवेक हॉस्पिटल ते स्मशानभूमी या रस्त्यावर कुठेही वीज पुरवठा व दिवाबत्तीचे लाईट नाही. दरम्यान मरणानंतरही मृतदेहाला मरणासन्न अवस्था सहन करावी लागते. स्मशानभूमी दुरावस्थेकडे नगर परिषद प्रशासन व आरोग्य विभागाने लक्ष देण्याची गरज असल्याची मागणी अंत्यविधीत उपस्थित नागरिकांनी केली. दरम्यान स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर व स्मशानभूमीत सोलर पथदिवे लावण्यात आलेले होते, मात्र काही अज्ञातांनी ते काढून नेले. सोलर पथदिव्याच्या बॅटरी व सोलर पॅनलही या ठिकाणावरून चोरून नेले. वीज पुरवठा देखील या ठिकाणी करण्यात आला, मात्र मागील काही दिवसांपूर्वी तेथून वायर तोडून तेथे नुकसान करण्यात आल्याचे नगरपरिषद प्रशासनाकडून सांगण्यात आले. लवकरच स्मशानभूमीत वीज पुरवठा सुरू करण्यात येईल. अंत्यविधीसाठी येणाऱ्या नागरिकांची गैरसोय होणार नाही यासाठी योग्य ती काळजी घेतल्या जाईल असे नगरपरिषद प्रशासनाकडून सांगण्यात आले. स्मशानभूमीतील मरणयातना. स्मशानभूमीत वीज पुरवठा, दिवाबत्ती नाही. मोबाईल टॉर्चमध्ये अंत्यविधी करण्याची वेळ नागरिकांवर येते. अंत्यसंस्कार प्रसंगी ठेवण्यात येणाऱ्या मृतदेहास संरक्षण कठडे देखील नाही. स्मशानभूमीत कायमस्वरूपी पाण्याची व्यवस्था नाही. हातपंप आहे, मात्र उन्हाळ्यात त्यास पाणी नाही. स्मशानभूमीत असलेल्या शौचालयाची दुरावस्था. अंत्यसंस्कारानंतर उरलेली रक्षा टाकण्यास जागा नसल्याने बाजूला कुठेतरी ती टाकली जाते. स्मशानभूमीतील कचरा, तिरडीचे बांबू, कपडे तिथेच बाजूला टाकला जात आहे.